नमस्कार मैत्रिणींनो, Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे सिटी पोस्ट ऑफिस समोरील मूळचंद मिलमध्ये. येथे तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्या पाहायला मिळतील आणि सर्व साड्यांवर 50% ऑफर चालू आहे. तर आज आपण येथील काठपदर साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
ही अशी सॉफ्ट सिल्कची साडी आहे. तुम्हाला देण्या घेण्यासाठी पण छान साड्या आहेत ह्या. ही साडी 1275ची 675ला बसते.
675.
हो, पूर्ण साडीला असं हा पदर आहे. पूर्ण साडी अशी बुट्ट्यांनी भरलेली आहे आणि हा ब्लाऊज आहे, प्लेन मध्ये ब्लाऊज आहे.
हे चांगले वाटत.
प्लेनमध्ये ना,
हो, तुम्हाला ह्याच्यात 5 ते 6 कलर भेटतील.
छान आहे, एकदम सॉफ्ट आहे.
काय विषय नाही. पुढायला लागतंय आम्हाला तर लय लांब
स्टोन मध्ये आली आहे. 1800ची साडी आहे, तुम्हाला 900ला भेटते.
गावाला जायचंय.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज मध्ये ऑल ओव्हर बुट्टी आहे आणि त्याला मध्ये स्टोन पण आहे.
ते हे असतं ना, ते घाल.
हा पदर आहे
संत संत बसतो ना.
आणि हा ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्ट मध्ये,
कॉन्ट्रास्ट प्लेन ब्लाऊज आहे ना.
प्लेन ब्लाऊज आहे आणि हाताला बॉर्डर येणार.
ह्याच्यात कलर मिळतील ना मग?
हो, ह्याच्यात पण तुम्हाला 7 ते 8 कलर आहेत,
ऐका ना, पुढे जायचं का?
वेगवेगळे कलर भेटतील तुम्हाला. 4000ची आहे, 2000ला बसती. पूर्ण साडी अशी आहे.
हात लावल्याशिवाय जमणार नाही.
बॉर्डर पण बघा त्यांचं. हा पदर आहे स्टोनचा, त्याला गोंडे पण दिले आणि असा ब्लाऊज आहे
एकदम छान आहे.
हे ना,
प्लेन.
प्लेन ब्लाऊज आहे,
हा, वरचा वरचा.
कॉन्ट्रास्ट
कलर पण भेटतील तुम्हाला ह्याच्यात.
छान आहे एकदम.
साडी बघू शकता, साडी एकदम छान आहे. त्याच्यामध्ये ही वेलची डिझाईन आली आहे.
साडीसारखी वाटते.
नाही वाटत साडी असतेच शालू नको.
6950ची आहे, 2950ला आहे आणि ब्लाऊजला पण वर्क केलेलं.
असं वर्क आहे ना,
हो,
बघा बरं, तो पण आत्ताचा हातातला वरचा लाल
एकदम छान वर्क आहे.
हँडवर्कचं आहे. हा पदर आहे, पदराला पण गोंडे करून दिले.
आणि तो पण लाल घ्या. राणी हा आला बघ.
खाली पदराला पण गोंडे करून दिले, तुम्हाला करायची काही गरज नाही.
हे नको ताई.
बरं, तो तो
हो
पूर्ण साडीला अशी वेलची डिझाईन आहे
राणी घ्या ना.
हा, हे
आणि मुळात रेंज वाईज साडी छान आहे.
हो, एकदम छान आहे.
हे असं टिश्यू मध्ये येतं. हल्ली टिश्यू पॅटर्न साऊथ इंडियन जास्त चालतं. बघा, एकदम सॉफ्ट आहे आणि आता आपण त्याला लेस लावून घेतलेली. आता सध्याला लेसची लय क्रेज आहे.
नाही का
हो,
पूर्ण असं साडी आहे, ते पूर्ण साडीला लेस लावली. हा पदर आहे आणि हा ब्रॉकेटचा ब्लाऊज येणार. ब्लाऊजला पण तुम्ही बघू शकता लेस लावलेली.
मला तर निळ्यामधूनच तसला कलर सारखं तेच.
एकदम छान लेस आहे.
हम्म हम्म हम्म.
ह्याच्यात कलर मिळतील ना?
ह्याच्यात पण तुम्हाला 4 कलर आहेत.
आता साखरपुड्याला बी त्यातूनच कलर.
गोल्डन येणार, पिंक येणार, येल्लो आहे.
वांगे कलर आहे ना खालचा दोन्ही.
ही साडी तुम्हाला 4050ची आहे, 2050ला बसते फक्त लेस लावलेली.
छान आहेत एकदम.
ही पण बघू शकता अशी सॉफ्ट सिल्कमध्ये. काठ पण बघा त्याची, काठ सुंदर आहे. असं लग्न कार्यात छान वाटतात ह्या साड्या. 3180ची आहे, 1180ला बसती. हा पदर आहे जरीचा, हा पूर्ण ब्लाऊज येणार. त्याची काठाची डिझाईन पण वेगळी, प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी येणार आणि तुम्हाला कलर वगैरे येणार.
हो.
किती कलर?
हा डोला सिल्क आहे, सध्याला खूप चालतो डोला सिल्क.
हो, आता ट्रेंडमध्ये.
ह्याच्यामध्ये हा 8 कलर आहेत. पूर्ण साडी अशी भरलेली आहे आणि ब्लाऊज पण ह्याला असे बुट्ट्यांचा दिलेला आहे.
हो, ह्याच्यात किती कलर मिळतील मग?
ह्याच्यात तुम्हाला 6 कलर.
6 कलर मिळेल.
ही 1800ची आहे, 900ला बसते तुम्हाला. हे आत्ता उन्हाळ्यामध्ये सध्याला उन्हाळा चालू झाला, कॉटनच्या साड्या आहेत बघा, एकदम सॉफ्ट आहे आणि छान आहे. ह्याच्यात पण सगळे लाईट कलर आहेत. 1050ची आहे, 550ला बसते.
फक्त 550.
हो, फक्त 550. पूर्ण साडी अशी आहे. हा पदर आहे, पदराला गोंडे आणि ब्लाऊज प्लेन येणार तुम्हाला. हा ब्लाऊज आहे
असा ब्लाऊज आहे.
प्लेन मध्ये, त्याला पण बुट्टी दिली आहे फुलांची.
ह्याच्यात
ह्याच्यात हा कलर डिझाईन प्रत्येकाची वेगवेगळी आहे. ही एक साडी आहे टिश्यूची, पण लाडकी बहीण म्हणून आपण ही साडी आता लाडक्या बहिणीची साडी एक निघाली आपल्याकडे टिश्यूमधून. पूर्ण साडी अशी आहे. हा ब्लाऊज आहे आणि हा पदर आहे. ह्याच्यात तुम्हाला 6 कलर आहेत.
6 कलर.
हो, रेंज वाईज छान आहे आणि द्यायला घ्यायला छान साड्या आहेत. 800ची आहे, 400ला बसते, फक्त 400ला.
फक्त 400 रुपये.
आता नथ पॅटर्न हल्ली जास्त चालतो, काहीतरी वेगळं आहे नथ. आता गुढीपाडवा वगैरे सण आले त्याच्यासाठी छान आहेत ह्या साड्या. पूर्ण नथने भरलेली साडी आहे. ह्याच्यात 5 ते 6 कलर आहेत. असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे आणि असा कॉन्ट्रास्ट पदर आहे. पूर्ण साडीला असं आहे
नथ ऑल ओव्हर असणार.
नथ, ऑल ओव्हर साडीला नथ आहे. रेंज वाईज छान साडी आहे. ही साडी तुम्हाला फक्त 1050ची आहे, 550ला बसते.
550.
हो, हे आता बाटिक प्रिंटमध्ये पण एक निघालेलं आहे. ह्याच्यात कलर वगैरे भेटतील तुम्हाला. पदर बघा, पूर्ण साडी अशी छान.
ए ललिता दे बक्कल घेऊन ये.
हा पदर आहे.
हा ब्लाऊज आहे,
प्लेन ब्लाऊज आहे ना?
प्लेन ब्लाऊज. 1275ची आहे, 675ला बसते.
फक्त 675.
हा, ह्याच्यात 7 कलर आहेत. एकदम सॉफ्ट कापड आहे, चापून चोपून छान बसते. बालाजीला सांग. हे बघा, नथमध्ये हा एक प्रकार आहे. ती 3000ची आहे, 1000ला बसते तुम्हाला साडी. ह्याच्यात पण तुम्हाला कलर पण भेटेल. ही बारीक नथमध्ये होती, ही थोडी मोठी नथमध्ये भेटेल तुम्हाला. हे बघू शकता तुम्ही. हे बघा, हा पदर आहे,
छान भरलेला पदर आहे.
भरलेला पदर आहे आणि हा ब्लाऊज आहे.
प्लेन.
हा प्लेन, पूर्ण बुट्टी अशी आहे हातांची. ह्याच्यात सगळे डार्क कलर आणि छान आहे. लग्नाला वगैरे तुम्ही घालू शकता, अशा साड्या छान वाटतात.
हो.
हल्ली चटई काठ सोडली ना तर लोटस काठ आता सध्याला जास्त चालते. ही तुम्हाला आहे ना 3800ची आहे, 1350, 1380ला बसते बघा.
1380.
हो, पूर्ण पदर आहे असा भरलेला लोटस. बॉर्डर बघू शकता तुम्ही. हा गोंड्याचा पदर दिलाय आणि ह्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे ब्रॉकेटचा.
छान.
ह्याच्यात तुम्हाला 6 कलर आहेत. पूर्ण साडीला अशी बुट्टी दिली, बुट्टी आणि मोरची डिझाईन आहे.
हो, डबल आहे.
डबल बुट्टीची आहे. हा एक टिश्यू मध्ये साऊथ मध्ये पूर्ण गोल्डन. हल्ली गोल्डन जास्त मागतात लग्नासाठी. हे गोल्डन साड्या छान वाटतात. ह्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज केला ना, ह्याचा लुक अजून छान दिसतो. ही साडी तुम्हाला आहे ना 4480ची आहे, 2480ला बसते फक्त. पदर बघू शकता आणि हा ब्लाऊज आहे. पूर्ण साडी अशी आहे.
एकदम छान आहे.
ह्याच्यात 4 कलर आहेत, पिस्ता colour, pink colour, peach colour आणि गोल्डन कलर.
4 कलर भेटतील.
4 कलर बनवले त्याच्यात. साडी किती छान आहे बघा आणि रिच लुक वाटतो या साडीचा.
हो.
काहीतरी वेगळं पॅटर्न मागतात लग्नासाठी, तर हे आपण असं टिश्यूला वर्क करून घेतलेलं आहे. पूर्ण मीनाकारी काम केलेलं आहे साडीवरती, बघू शकता. पूर्ण साडी अशी भरलेली आहे. हा पदर आहे,
मम्मी
हा पदर आहे, त्याला हे गोंडे दिलेले आहेत आणि हा ब्लाऊज आहे प्लेन.
पूर्णच गेले बघ.
प्लेन ब्लाऊज आहे ना?
हो, त्याला बॉर्डर दिलेली आहे अशी.
घेतलेली मी.
पूर्ण साडी अशी आहे बघा. ही साडी तुम्हाला आहे ना 3380ची आहे, 1380ला बसते, फक्त 1380.
1380.
येतो म्हणली.
वहिनी आली का?
आपल्याकडं पैठणी आता अशी आरीवर्क करून घेतलेली आहे.
मी राज येईल, राज येईल. झाले. चल म्हणलं, वडापाव मध्ये झाला आता वकल लई सुटली.
हे बघ,
हा मॅडम, तिथं कस्टमर आहे.
हँडवर्कची साडी आहे. मशीनचं काम नाही, पूर्ण हाताचं काम आहे. बघू शकता तुम्ही ही साडी पूर्ण हाताला, दोन्ही हाताला डिझाईन केलेली आहे.
एकदम छान डिझाईन आहे.
पाठीमागची डिझाईन आहे आणि ह्याला पॅच दिलेत आणि हा पुढचा भाग.
फ्रंटचे.
हो, ह्याच्यात तुम्हाला 5 कलर आहे.
ह्याची प्राईस काय आहे या साडीची?
ही 10,600ची आहे, 5,600ला बसते. फक्त साडीचं वर्क करायला 5,000 घेतात. तुम्हाला साडी आणि ब्लाऊज दोन्ही भेटतात.
हो. साडीचा पदर वगैरे कसा आहे मग?
बघा, अशा मोराच्या ह्याच्याने भरलेलं
एकदम रिच पदर आहे.
ऑल ओव्हर बुट्टी एंडपर्यंत. कलांजली पैठणी म्हणतात.
कलांजली. प्राईस काय आहे मॅम ह्या साडीची?
10,600ची आहे, 5,600ला बसते. हो, मार्केटला घ्यायला गेलं की साडी 5, 7, 8 पर्यंत बसते, पण तुम्हाला हे वर्क करून 5,600ला बसते फक्त.
5600. फक्त 5600.
फक्त 5,600. हे लग्नाच्या शालूमध्ये असं गोल्डनमध्ये पूर्ण पदर असा भरलेला आहे. हा ब्लाऊज आहे ब्रॉकेटचा आणि पूर्ण साडी अशी.
एकदम छान कलर आहे ना?
हो, ह्याच्यात कलर पण भेटेल तुम्हाला, 5 कलर.
कलर कॉम्बिनेशन पण छान आहे एकदम.
छान आहे. 10,600ची आहे, 5,600ला बसते फक्त. लग्नासाठी छान आहे ह्या साड्या अशा.
हो.
हे अशी एक नवीन साडी आहे, स्टोनमध्ये, सॉफ्ट सिल्कमध्ये आली आहे. रिसेप्शन वगैरेसाठी ह्या साड्या अशा छान आहेत. पूर्ण डायमंडनी भरलेल्या आहेत.
हो.
ह्याच्यात 4 कलर आहेत. ही साडी तुम्हाला 6,080ची आहे, 3,080ला बसते.
3080.
अशी साडी घ्यायला गेले की 10-12 हजारापर्यंत बसते, आपल्याला 3,000पर्यंत बसते.
तुला कशाला तुला घेतला होता
छान आहे एकदम.
ह्याच्यात कलर वगैरे भेटून जाईल तुम्हाला.
तुला पाठवू तुला.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.